ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
वैरणीच्या बिंड्याचा धक्का लागून कचरा कुंडी पडल्याने कुटवाडमध्ये हाणामारी. शिरोळ तालुक्यातील कुटवाड येथील हनुमान मंदिरासमोर किरकोळ कारणावरून झालेल्या वादातून हाणामारीची घटना घडली. याबाबत शिरोळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे.
याबाबतची अधिक माहिती अशी की दिनांक चोवीस सप्टेंबर रोजी सकाळी साडेदहाच्या सुमारास हनुमान मंदिर कुटवाड येथे नवजीत पाटील हे मोटरसायकलवरून वैरणीचा बिंडा घेऊन जात असताना वैरणीच्या बिंड्याचा धक्का लागून प्रमोद बाबासू पाटील यांच्या दारात ठेवलेली कुंडी पडली आणि यावरून दोघात वाद सुरू झाला. सौ अंजली यांनी बिंडा व्यवस्थित बांधून जात जावा असं म्हणत असता नवजीत पाटील यांनी तुझ्या घराला जेसीबी लावतो, तुला दाखवतो असे म्हणाले. यावेळी प्रमोद बाबासाहेब पाटील हे भांडण का काढतोस असं म्हटल्यावर नवजीत पाटील यांनी तुला जिवंत ठेवत नाही असं म्हणून काठीने छातीवर, तोंडावर, मानेवर मारले. तसेच हाताने गालावर, डोळ्यावर चापट व बुक्की मारली. यावेळी अण्णासो पाटील यांनी प्रमोद पाटील यांना हात धरून ठेवला होता. यावेळी भांडणे सोडत असताना प्रमोद पाटील यांच्या पत्नीलाही काठी लागली. याबाबतची फिर्याद प्रमोद बाबासो पाटील वय वर्ष चाळीस यांनी शिरोळ पोलीस ठाण्यात दिली आहे. या प्रकरणी अधिक तपास पोलीस निरीक्षक शिवाजी गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. MAHANKARYA NEWSसाठी शिरोळहून महेश पवार.